अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रवीणजी दटके साहेबांनी अतिशय चांगला मुद्दा या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. जसं मी सांगितलं की गुणवत्तापूर्ण शिक्षक आणि त्या ठिकाणी पारदर्शक पद्धतीने निवड झाली पाहिजे या भावनेतून जी काही पवित्र पोर्टल प्रणाली आलेली आहे त्याच्यामध्ये आपण जे सांगितलेलं आहे त्याप्रमाणे पण आपण येणाऱ्या काळामध्ये जे काही बदल करणार आहोत त्याच्यामध्ये या गोष्टींचा समावेश करणार आहोत. काही ठिकाणावरनं अशाही सूचना आल्या की काही शिक्षक बांधव ऑलरेडी काही ठिकाणी त्यांना नोकरी मिळालेली आहे, परंतु ते पण परत त्या ठिकाणी अप्लाय करतात आणि मग त्या जागा त्या ठिकाणी अडवल्या जातात. आणि म्हणून या सर्व विषयांचा समावेश करून पुढच्या टप्प्यामध्ये आपण त्या ठिकाणी सुधारणा करणार आहोत. मराठी सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये शिकवणं बंधनकारक हा निर्णय शासनाने त्या ठिकाणी केलेला आहे. यामध्ये जर कोण कुचराई करत असेल तर ते बिलकुल सहन केलं जाणार नाही, त्याच्यावर कारवाई त्या संस्थेवर, त्या शाळेवर त्या ठिकाणी केली जाईल. राष्ट्रगीताच्या नंतर राज्यगीत गाणं हे बंधनकारक हे सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि सर्व माध्यमांच्या शाळेमध्ये या सर्व विषयांची प्रभावी अंमलबजावणी झाली पाहिजे या दृष्टिकोनातून आपण सर्वजण त्या ठिकाणी प्रयत्न करूया.